Hello, good morning.
Hi. Good morning.
How are you all?
We are fine. How are you, madam?
I am also fine, thank you. आता तुम्हाला इथं फळ्यावरती काहीतरी दिसतंय, हे काय दिसतंय जरा वाचा बरं. सुविचार तर ठीक आहे, पण ही सुविचार वाचता का आधी? हा ठीक आहे, वाचा चला.
शिकण्याची सवय अशी गुणवणूक आहे. तिची आयुष्य
फ आणि क एकत्र वाचायचा, फक्त. हा
मराठी घटक आणि चित्र.
हा छान वाचलंय, पण कसा गोंधळ नाही करायचा, सगळ्यांनी एक साथ मस्त वाचायचं. थोडे मागे सरकता का? आता आज आपण एक कोडं बघणार आहोत. झालं बेटा लिहून? थांब एकच मिनिटं थांब, मी बघते. हा, तोपर्यंत एबीसीडी लिही. चल एबीसीडी लिहा, येते ना एबीसीडी? मागे सरका थोडं, इयत्ता दुसरी मागे सरका. आता पहिलीच्या मुलांनी गोंगाट नाही करायचा, तुम्हाला दिलेला अभ्यास करत बसा, मी चेक करणार नंतर. दुसरीची मुलं एकदम ऍक्टिव्हली उभं राहायचंय, असं नाही सकाळी सकाळी मस्त फ्रेश आहे की नाही राहुल?
मॅडम पहिले मी वाचणार.
बेंचचा टेबलचा आधार घेत उभं नाही राहायचंय. Very good.
Madam पहिले मी वाचणार.
काय ताप आला काय राहुल तुला? ताप आला नाही ना? हां नाही, एकदम थंड आहे अंग. चला नीट उभे राहा व्यवस्थित. एकनाथ पुढे आहे थोडासा. लिहिलं बेटा एबीसीडी लिहिून आता. चला पुढे आहे गंगाराम, पुढे आहे. आता तुम्हाला कोडं शिक कोडं सांगणार आहे मी एक, इथं लिहिलंय फळ्यावरती, ते तुम्ही वाचायचं आणि त्याचं उत्तर बघू कोण पहिलं सांगतंय. आता पहिल्यांदा कोडं वाचायचंय आपल्याला. कोण वाचणार? आरुषी, सार्थक आणि वैष्णवी आणि शिवन्या, तुम्ही चौघ जण एक साथ वाचा, मग नंतर दुसरे कोडं दुसरे वाचतील. चला सुरू करा.
तुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे नाक.
स्टॉप स्टॉप, अशी घाई करत नाही, सावकाश वाचायचे, कळलं पाहिजे मला काय बोलताय.
तुपासारखे कान माझे, चिमुकले डोळे नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे खांबासारखे मोठे आहे.
माझे पाय, सांगा बरे लवकर, नाव माझे काय?
हा, आता तुम्हाला ओळखता येते का काय बघा बरं. काय समजलं तुम्हाला या कोड्यातून? कान कसे आहेत? कान कसे आहेत?
सुपासारखे.
डोळे कसे आहेत?
चिमुकले.
नाक कसं आहे?
लांबकी.
किती लांब? किती लांब आहे?
लोळे.
लोळतंय ते जमिनीवरती, हो की नाही? आणि पाय कसे आहेत बघा.
खांबासारखे.
खांबासारखे मोठे.
मोठे.
मग आता सांगा बरं, असं कोण आहे की ज्याचे कान सुपासारखे म्हणजे मोठे मोठे आहेत, डोळे चिमुकले चिमुकले आहेत, नाक एवढं मोठं लांब आहे का जमिनीवर लोळत जाईल, आणि पाय तर खूप मोठे आहेत खांबा एवढे. सांगा बरं, ओळखा बरं कोण आहे असा? ओळखतंय का बघा विचार.
बगला.
हा, बगळा?
बगला.
बगळ्याला नाक असतं एवढं मोठं?
नाही, पाय.
विचार करा, विचार करा.
पाय पाय.
पाय असतात पण सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे जे याच्यात दिलात. कान पण सुपासारखे दिसले पाहिजे. सूप कसं असतं माहितीये का तुम्हाला? ते धान्य आपण पाखडतो बघा त्याने, माहिती आहे ना तुम्हाला? पाखडतात, कसं पाखडतात आईन ते तांदूळ वगैरे. हा, मग त्या सुपासारखं कान दिसतात त्याचे, आणि डोळे असे छान छान चिमुकले चिमुकले असतात, आणि नाक असं मोठं लांब असतं. बगळ्याचं ना, बगळा नाही, एकच गोष्ट नाही, ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. असं कोण आहे? आता तुम्हाला मी थोडीशी हिंट देते. तर एक प्राणी आहे तो प्राणी, तो आहे एक प्राणी. कोण आहे? चला बघूया कोण ओळखतंय. तुम्हाला ओळखतंय का सांगा बघा बरं, विचार करा. असं कोण आहे की ज्याचे सुपासारखे कान आहे? पहिलीचे मुलं पण सांगू शकतात.
हत्ती.
वाव, कुणी पहिलं सांगितलं? शिवानी आणि आरुषी दोघींनी एक साथ सांगितलेले. जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Very good, well done. हे तुम्हाला कसं समजलं ग?
ते जंगलात असते, मी त्याला मागितलं मी.
आ, हा हा पण मग कसं असतं बरं, त्याचे कान कसे दिसतात तुम्हाला?
मोठे.
असे मोठे मोठे असतात. आणि डोळे कसे असतात?
चिमुकले.
हा, आणि नाक म्हणजे काय असतं त्याची?
सोड.
सोंड कशी असते ती?
अशी.
हा, व्हेरी गुड. आणि पाय केवढे असतात?
मोठे.
कसा चालतो ना हत्ती? आणि मग तुम्ही ओळखला, उंच पण असतो का? अरे वा, जरा जोरात टाळ्या वाजवा आरुषी आणि शिवण्यासाठी. त्यांनी कोड्याचं उत्तर ओळखले जोरात. हे जोरात आहेत, व्हेरी गुड. मग आता आपल्याला लिहायचं आहे या कोड्याचं उत्तर. तर काय येईल आपल्या कोड्याचं उत्तर? हत्ती. काय येईल?
हत्ती.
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 कोण लिहिणार सांगा? कोणाला बरं देऊया, कोणाला बरं देऊया?
अं, ठीक आहे. आता आरुषीने उत्तर सांगितलं, आपण वैष्णवीला चान्स देऊया लिहायला. इथे लिहायचंय त्याचं उत्तर. इथे लिहि, ह्या बाजूला लिहि. चल, लिहिता येणार का पण हत्ती शब्द? चला बघू बरोबर लिहिते का. इयत्ता पहिली ह्या मुलांचं झाल्यावर तुमचा अभ्यास बघणार आहे मी. हा, त्याच्यामुळे गप्पा नाही करायच्यात.
मॅडम काय
बरोबर काढत आहे का बघूया बरं. वैष्णवी, हा काय लिहिलं बघा, वाचा जरा.
हत्ती.
हती, हती झालं ते. चला आता अजून हंती झालं, आता चुकलं, आता तर खूपच चुकलंय. हती, ठीक आहे. अजून वेगळं कोण लिहिणार? चला आर्यन. आपण किती वेळा तरी ते वेळा नाव वाचतो ते, आणि मग आपण लक्ष देत नाही कसं लिहिलंय की नाही, आणि मग असं होतं. बघूया बरं कोण बरोबर लिहितंय. कोण आहे स्मार्ट बॉय स्मार्ट गर्ल आपल्या वर्गामध्ये? आर्यन बरोबर चाललाय. आपण कसं बोलतो बघा, हत्ती. जसं आपण बोलतो ना किल्ली गल्ला हल्ला हल्ला. आर्यन आर्यननी पण चुकवलं, हतीन केलं त्यांनी, हतीन. चला सार्थक, तुम्हाला मी आता सांगितलं पण थोडी आयडिया, आपण गल्ला हल्ला लिहितो ना तसा आहे शब्द तो. चला सार्थक लिही. ह हती. मग तू पण तर वैष्णवी सारखंच लिहिलं हती. वेगळं कोण लिहिणार वेगळ्या पद्धतीने? चला आरुषीला एक संधी देऊया आपण. हतीच लिहिलं सगळ्यांनी. हिने वेगळं केलं थोडं, तला पहिली वेलांटी देऊन बघितली पण नाही. कोण ट्राय करते अजून? कोणाला ट्राय करायचंय का? चुकलाय तो शब्द पण बरोबर नाही. चला आर्यन करायचा परत ट्राय. चला आर्यन परत एकदा ट्राय करतोय, त्याला काहीतरी वेगळं आठवले. असं नका रे करू, हुशार हुशार म्हणून तर तुम्ही ढबू होतात का काय आता?
नाही मॅडम.
तू पण तेच केलं, तू पण तर ते लिहिलं, हे लिहिलं होतं की आत्ताच पहिली वेलांटी देऊन हत्ती. चुकले, रॉंग आहे ते. मी तुम्हाला परत परत सांगते, त तवर जास्त जोर देतो आपण. त मग एकाच अक्षरावर जेव्हा आपण जास्त जोर देतो तेव्हा ते अक्षर कसं लिहायचं असतं.
मॅडम.
हा वैष्णवी, वैष्णवीला परत काय ते सुचले. गंगाराम लिहायचंय?
मॅडम आते हूँ.
ये बेटा, मी I come in बोलायचं, इंग्रजी शिकायचंय ना तुम्हाला?
मॅडम मैं आई हूँ.
May I come in madam?
मैं आई मैं आई हूँ madam.
Yes come in.
Madam
कुठे? परत परत लिही, मला दिसत नाही व्यवस्थित ते. तिने हला तर जोडलाय का?
हो.
नाही, चुकलंय. चला सार्थक. नाही नाही, आरुषी, आरुषी. मी जोर कोणत्या अक्षरावर देते? कोणत्या अक्षरावर जोर देते मी? वा, वेल डन.